yawal शहरातील भाविक भक्त श्री बाबा बर्फानी अमरनाथ यात्रा 2024साठी शहरातून रवाना झाले असून ते त्या ठिकाणी देखील पोहोचले आहेत. त्यांनी मोठ्या उत्साहात ही यात्रा सुरू केली आहे. सध्या त्यांनी शेषनाग झीलसह विविध भागात दर्शन घेतले असून पुढील यात्रेसाठी ते रवाना झाले आहेत. yawal शहरातील प्रहार जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष तुकाराम रघुनाथ बारी उर्फ तुकाराम अण्णा यांच्या नेतृत्वात अमरनाथ यात्रा 2024साठी बाबा बर्फानीच्या दर्शनाकरिता भाविक भक्तांचा जथ्था शहरातून रवाना झाला. हे भाविक भक्त जम्मू काश्मीरमध्ये पोहोचले आहेत. या ठिकाणी त्यांनी विविध भागात जाऊन विविध क्षेत्राचे दर्शन घेतले आहेत. शेषनाग झीलसह विविध ठिकाणी त्यांनी दर्शन घेऊन तेथील दृश्य yawal newsच्या माध्यमातून भाविक भक्तांसाठी पाठवलेले आहेत. या सर्व भाविक भक्तांची यात्रा मोठ्या उत्साहात त्या ठिकाणी सुरू असून यात तुकाराम बारीसह मुकेश बारी, संजय गुजर, अंजनगाव सुर्जीकर, कैलास बारी, अलका बारी, गौरव भोईटे, शंकर खर्चे, समाधान भोई, शंकर बारीसह आदींचा यात सहभाग आहे. कशा पद्धतीने त्यांची ही यात्रा सुरू आहे त्याचे विशेष दृश्य तुकाराम अण्णा बारी यांच्या माध्यमातून तसेच मुकेश बारी यांच्या माध्यमातून आम्ही yawal newsद्वारे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. तेव्हा बघा कशी सुरू आहे yawalच्या भाविक भक्तांची अमरनाथ यात्रा. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal.
बम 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 भोले की फौज
बोले बोले करेगी मौज.
गणपती बाप्पा
मोरया. गरम पाणी होतं का हो?
लोक चालतात ते बी घे भेटू पुढे.
बोले.
शेवटच्या टोपाला घे म्हणूनच खाणं घ्या अजून.
कॉल कर दिया तूने.
निवड व्हिडिओ, निवड व्हिडिओ तो हा.
बम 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 बोले की मौज करेगी
बोले. बोले. मौज.
आप
हा, करा. घ्या घ्या, पाण्याची शूटिंग काढतो ना. इकडे पाहा ना.
मसाला डोसा ना.
जय भोले, जय भोले,
जय बोले.
जय भोले.
जय बोले.
क्या लेंगे? जय भोले, जय भोले, जय भोले. खाना है,
लास्ट.
पोरांना व्हिडिओ टाकू द्या ना.
दे ना रे.
बम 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 बम. हर हर
महादेव.
ला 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 ला.
साइड में चलो अंकल, लाइन में, लाइन में.
दिसली का ना गुफा? जय भोले.
JT Mahajan English School, Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्वक पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन. महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School Yawal.